Hey guys, good morning. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. Welcome to my YouTube channel. तर गाईज, आज आहे ट्यूजडे आणि आम्ही चाललो फिरायला. पुणे जीवदानीचा पालखीचा मिनी ब्लॉग पाहिजे असेल तर पटकन जाऊन बघा, मी अपलोड केला आहे काल रात्रीच. तर चला, आम्ही चाललो आता फिरायला. आज सारिका त्या बिंद्या, तक्षू, आरू, पप्पा, मी आणि वेददादा, आम्ही सगळी गाडी घेऊन चाललो पंढरपूर, कोल्हापूर, तुळजापूर, हा जो अक्कलकोट, एवढेच मला माहिती आहेत, बाकीचे मला माहिती नाही. आणि एक्स्ट्रा प्लॅन झाला तर अजून कुठेतरी जाऊ, ते पण मी तुम्हाला दाखवेन. अशाच माझ्यासोबत ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येईल. ब्लॉग बघायला विसरू नका आणि कोण नवीन असेल पटकन माझ्या सबस्क्राईब करा. आज जरा तुम्हाला निघताना दाखवते मी. गाईस, तर आता आम्ही इथे हॉटेलला थांबलो आहे आणि मी इथे ब्लॉग स्टार्ट केला आणि पप्पाला मॅपला पण मोबाईल लागतो, म्हणून मला मजेत माझे ब्लॉग स्टार्ट करायला लागतं. तर तुम्हाला दाखवते आता आम्ही कुठे थांबलो. गाईस, तर आता आम्ही लोणावळ्यामध्ये अर्ध्या रस्त्याला थांबलो आणि इकडे गाडी पण पार्क केली आम्ही. आणि आत्ता सगळे तिकडे वॉशरूमला गेले आहेत आणि इकडे आता आम्ही खाणार आहे काय तर इथून निघणार आहे.
आता आम्ही परत उतरलेलो आहे जेवायला.
एवढा मोठा
तर आम्हाला इथे एक शेड भेटला म्हणून आम्ही इथे आता जेवायला बसतोय.
शेट कोण भेटला?
हा शेत नाही, शेड शेड. कुठं बसू?
ते बघ मागे दगड आहे बस.
हाय
आता ते दगड हाताने उचल.
असून दे काय. तर इथे आता आम्ही सगळी स्ट्रेसफुल सिच्युएशननी आलो. सगळी कंटाळलेत, सगळी झोपून उठलेत, आता कंटाळले नाही आहेत.
एक डब्बा खोल बोलला ना.
आरूच्या तोंडावर कुत्रा मुतला.
पायाच निघले बसून बसून.
तर मी तुम्हाला जेवण भेटतो काहीच आता.
आपण एक पत्रावळी.
मी जेवण झालेलो आहे आमचा. तर आता आपण चाललो आहे एक्सप्लोरिंगसाठी, जरा शेत बीत बघून येऊया. ते ती लोक तिथे आहेत, शेत बघत चाललोय. काय माहिती आम्हाला काय सुचला मधीतच. ती मम्मी तिथून कोकलते.
Hello guys, Dora the express, क्या आपको ये लोग दिख रहे हैं?
नहीं.
मेरे को भी नहीं दिख रहा है. मैं अंधा नहीं हूँ, तब भी मेरे को नहीं दिख रहा है. काय झाला का तुम्ही? ते इथून विवेक दादानी गाडी घेतलेली आहे चालवायला.
तू घुस पहिला. अरे
मम्मी असतील भैया. तर काय नाही, आता डायरेक्ट पंढरपूरचं सीन मध्ये थांबलो तर दाखवेन मी. आमच्या भाऊ इथे झालेला आहे मोठा प्रॉब्लेम. आमचा झाला टायर पंक्चर. तर आता आम्ही थांबलोय इथे. माझ्यामुळे काहीच नाही झालं.
तुझ्यामुळेच झालाय.
तूच तर बसलेलाच मागे.
तर मागचा टायर झालाच नाही, पुढचा टायर पंक्चर झालाय. तर आम्ही निघायशी पहिला हवा भरली होती आणि आता परत कमी होती. तर ते चेक करते की टायर पंक्चर आहे का नाही. तर एक चांगली गोष्ट आहे की आम्हाला इथे पंक्चरवाल्याचं दुकान भेटला, नाही तर वाट लागली असती, गेल्या टायमासारखं झालं असतं. ही इथे हंसी पण आहे, हिच्या चॅनलला सबस्क्राईब करा गाईस. मॉली केवढीशी आहेस तू.
हाय गाईस, एवढीशी आहे, एवढी.
एक तर इथे गाडीमध्ये पंक्चर काढून झालेला आहे. तर आता आम्ही निघतो इथून. आता आमचा विचार चाललेला आहे इथे कुठल्या मंदिरात जायचं. ही आमचा विवेक दादा.
हाय बाय. चल घुस, चल आता.
चला आम्ही आता परत उतरलेलो आहोत. तर आता आम्ही पिणार आहे गन्ने का ज्यूस. ही लोक पण उतरले.
सातारा.
हा काहीतरी ऊसाचा रस पिणार आहे. खूप आवाज येते बाहेर,
आम्ही
खूप जास्त गरम होते बाहेर, खूप जास्त गरम होते बाहेर. 38 डिग्री मुंबईमध्ये. आता कधी येते तर त्याच्यावर आहे, लवकर येईल.
थंड असेल तर बरं आहे.
एक तर हे सातारा साईडला इथेच आपल्याला गरम तर होते, पण उसाचा रस ते फ्रेश भेटते एकदम, चांगली गोष्ट आहे.
गरम होते जाम.
आम्ही मगासपासून शोधत होतो, आता जाऊन भेटले आम्हाला.
मगाचपासून भेटत होता, पण आम्ही आमच्या गेम मध्ये बिझी होता, तर आम्हाला.
हा काय चॉकलेट आहेत नाही का असेल ना गाईज आता.
हो, खूप पकडला गाईस.
हा सुंदर. आता कधी उसाचा.
अहो, पहिले ज्यूस पिऊन घे जा.
हा मामा आणते, दादा आणते. तर आता आपण जरा वेळ थांबू. आम्ही आता आणले इथे लॉलीपॉप 1 रुपयाला.
दरवाजा लागेल, दरवाजा लागेल, दरवाजा लागेल.
माझा पाय
ए हसी घे आणि आम्ही घेतला.
एक घे मामीला दे.
हे घ्या.
आम्ही
काय पकडत पण नाही लवकर. हे आलं.
आता मी हे पिल्लावर भेटतो तुम्हाला.
गाईस, आता मी फायनली तुळजापूरमध्ये पोहोचलो आहे. मागाशी तुम्ही तक्षू बोलला ते ऐकलंच असेल आणि आता मी स्टार्ट केला. तर आमच्या दोघांचा हा आजचा ब्लॉग दोघांचा मिक्स येईल, कारण त्यांनी पण आता कंटिन्यू केलं, तो पण मी याच्यामध्ये टाकणार आहे या ब्लॉगमध्ये. तर चला, आणि पंढरपूरमध्ये आम्ही आतमध्ये मोबाईल काम गाडीतच ठेवलेलं आहे, कारण की आम्ही गेल्या वेळी आलो तर आम्हाला लॉकरमध्ये ठेवायला लागलेले, म्हणून मी सगळे मोबाईल गाडीतच ठेवलेले, म्हणून मी काय दाखवलं नाही. तुळजापूरमध्ये आलं, कंटिन्यू केला आणि मग इथला आम्ही उनो वगैरे खेळतो ते तक्षण दाखवलं असेल, तुम्ही ऐकलंच असेल. आणि माझा कालचा मिनी ब्लॉग कोणी बघितला नसेल तर पटकन जाऊन मिनी ब्लॉग बघा. आणि आता आमचं उद्या सकाळी अभिषेक आहे तुळजापूरमध्ये, ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि हा ब्लॉग मी उद्या अपलोड करेन. अपलोड झाला तर करेन, सगळे ब्लॉग मी घरी गेल्याच अपलोड करेन. तर चला बघूया आता पप्पाने बघितलं रूम बघायला गेल्यात, त्यांना रूम भेटतात का नाही. रूम भेटलं मी मग रूममध्ये गेलं ब्लॉग कंटिन्यू करते. गाईज, तर इथं आम्ही आता गाडी पार्क केली आणि इकडे तक्षू, आत्या, मम्मी, बिंदी आत्या आणि इकडे रूमच्या बद्दल विचारायचं ही लोक, आत्या सावी पण इकडे आणि पप्पा सावी पण तिकडे गेलेत विचारायला. हा इथे पार्किंग एरिया आहे, तुम्ही आला तिकडे गाडी पार्क करू शकता, कारण की पार्किंगचे पण पैसे घेतात 50 रुपये. आणि इकडे आम्ही जर माझे जरा फोटो काढले गाडीच्या समोर. तर चला आता मी डायरेक्ट तुम्हाला रूममध्ये गेल्यावर भेटते. गाईज, हा पूर्ण पार्किंग एरिया आहे. गाईज, तर आता आम्ही इथे बसलेलो, अशा परिस्थितीमध्ये आम्हाला बसायला लागलेलं आणि इथे एकटीच राहिले.
खाली टाकू.
आणि बघ इकडे चप्पल आणायला गेलेली आणि भारी तक्स बोलते, तक्स बोलून दाखव गं एकदा.
Tux Tux.
तक्स. आणि इकडे सगळे रूमच्या बद्दल विचारत आहेत. आणि इकडे आम्ही या अशा परिस्थितीमध्ये आम्हाला बसायला लावलेली हवी आणि स्वतः मस्त तक्षी आयडिया आहे.
नाही, टक्सची आयडिया ही, टक्स.
तक्षी आयडिया किती महान आहे बघा.
आणि त्याच्यामुळे खूप जणांचे गॉगल सुद्धा फुटलेले आहेत गाईस.
माझी आयडिया आहे, पण तुम्ही नीट बसलात तरी.
ते फक्त तक्षच्या मुलं.
हा, काय झालं तर आपण तक्षच नाव सांगणार आहोत.
बघूया आपण.
ए, बसलात तर सगळी होतात.
पण तुझी चुकी, यांनी फसवलं,
काय नाही, तुझी चुकी होती ती,
मी अर्ध्या जागेवर
यांनी
बसवलं.
बसलेलो, माझा फॉल्ट नाही आहे.
मी पण अर्ध्या जागेवर बसलो.
बसलेले.
आम्ही काहीच तर आता मी एकट्याला इथे आतमध्ये ठेवलं आहे बघा, एकटाच आतमध्ये. आणि इकडे आम्ही लॉज घेतलाय. तर चला तर तुम्हाला वरती गेल्यावर दाखवतो. म्हणजे हा एकटाच बिचारा इथे आतमध्ये बॅगा वगैरे काढतोय. गाईस, तर आता आम्ही फायनली फ्रेश वगैरे झालो आणि आत्या, बिंद्या आत्या आणि मम्मी हॉटेलला गेलं, कारण की आम्ही व्हेज खाणार आहे, बाकी सगळे नॉनव्हेज खाणार आहेत. पप्पा सगळे वगैरे ते वरती बसले आहेत. तक्षू, आरू आणि त्यांची आत्याची पोरगी आहे, तिचं नाव नाही मला माहिती. मग सगळे वरती रूममध्ये बसलेत नॉनव्हेज खात. आणि आता आम्ही चौघीजणी हॉटेलमध्ये चाललो. इथे बाजारात हॉटेल आहे, तुम्हाला दाखवते मी, चला. गाईस, तर आता आम्ही या हॉटेलमध्ये जेवायला आलो. आत्या आणि मम्मी आणि बिंद्या आत्या आतमध्ये आहेत. चला मी तुम्हाला दाखवतो. गाईस, इथे आमचं फायनली जेवायला आले. मम्मी सगळी थाली मागवली आहे.
मी आताची झाली तर तुम्हाला जेवल्यावर भेटतो. Hey guys, good morning. Finally आमची मॉर्निंग झाली आणि आम्ही आता उठलो आहे. 6 वाजून 5 मिनटं झाली. सगळ्यांची तयारी वगैरे झाली. आत्या, विद्या आत्या, तक्षू, आरू आणि मी, आम्ही सगळेजण 6 जण चाललो आहे. अभिषेक आहे, तुम्हाला बोललेली मी कालच आणखी तुळजापूरला अभिषेक घालणार आहे आम्ही. मग आता आपण चाललो, लवकर उठलेलो, आता फ्रेश वगैरे होऊन 6:05 झाले आहेत. चला आता मी तुम्हाला तिकडे जाऊन भेटते. आणि हा मी आजचा व्लॉग आज अपलोड करेन, कालचा व्लॉग मी आज अपलोड करेन. नक्की बघा, सगळे सगळे व्लॉग बघा, 3 का 4 येतील ते बघा. आणि आता मी वेगवेगळे पार्ट बनवणार आहे, एक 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 दिवसाचे एक एक व्लॉग अपलोड करणार आहे. मग त्या पहिला मी करते असं नाही करणार आहे. आता अपलोड करणार खूप मोठा झाला व्लॉग. आता अभिषेकचा पण हेल्प करायचा, म्हणून याच्यानंतर मी व्लॉग अपलोड करेन आणि आजचा नवीन काढेन. चला आता तिकडे गेल्यावर आपण भेटू. आता आम्ही फायनली निघलो जायला आणि इकडचा हा एरिया आणि इकडे आता मंदिर आहे पुढे गेल्यावर, तर तुम्हाला मी दाखवते. आणि माझ्यासोबत आरू आहे आणि दोघं जण येड्यासारखे चालत आहेत पुढे आणि आत्या सगळे पुढे आहेत. तर आता आपण मंदिरात गेल्यावर भेटूया.
आता आम्ही आलेलो आहे मंदिराजवळ. मंदिराचे मेजर रोड आहे, समोरच मंदिर आहे. ती दोघं बघा मेंटल चालतात. तर खूप मोठं मंदिर आहे. चला लवकर गाईस, आमचा अभिषेक निघून चाललाय. तो अभिषेक नाही, अभिषेक करायचा. तिथं मंदिर आहे, खूप मोठं आहे मंदिर. Let's go. तर आम्हाला एक काका पण भेटलाय इथं. चला. Let's go. तर पहिला आम्ही चप्पल काढतो इथं, त्यानंतर आतमध्ये जायचं. Let's go. आता पूजेचं सीन दाखवतो. दाखवाय भेटला तर दाखवेन गाईस, नाही तर I am really sad. Auto, हां ऑटो बघा इथे इलेक्ट्रिक. चला चपला काढून द्या. तर मी तुम्हाला मंदिराचे सीन दाखवतो. यो आम्ही आता मंदिरात एंट्री घेतली आहे. आता आम्ही आत चाललो आहे मेन रोडने, तिथून आत जायचं. तर आम्हाला अभिषेकसाठी जायचं तर आम्हाला डायरेक्ट आतमध्ये एंट्री भेटेल. हां, दर्शन पण आहे आणि हां, चला.
आपली सोंड डाव्या साईडला असते आपल्याकडे.
अच्छा, आम्ही चाललोय आता. खूप मोठा मंदिर आहे आणि यो खाली आहे मंदिर, वरती नाही आहे. यो बघा मंदिर गाईस. देवी आहेत, देव आहेत गाईस. Let's go पुढे. आम्ही आत चाललोय. Let's go. आणखीन खाली आहे मंदिर.
मंदिर नाही, अभिषेक नाही.
अभिषेक घालायला आणखीन खाली आहे. मंदिर वरती होता. चला.
तिथलं सांगा.
चला, तर इथून एकदम स्ट्रेट खाली जायचं आम्हाला. Let's go guys. आमच्या बरोबर झालेला आहे इथे एक सीन. मॉलीला आत घेतलेला नाहीये. काल आमचे फक्त 5च पास काढले होते. जसं आम्हाला एंट्रीसाठी पास लागतं तसं आधार कार्डने फक्त 5 जणांचाच निघला होता. तर मॉलीचा काढला नाही म्हणून तिला बाहेरच बसवलं. आम्ही रिक्वेस्ट केली पण ती लोक सोडत नाहीये, तर म्हणून सगळ्यांची तोंड अशी झालं.
कारण आमची मुलगी एकटीच बाहेर बसली आहे, पण 10 वर्षाची.
हे चांगली गोष्ट नाहीये. म्हणजे आता देवाच्या दर्शनासाठी पण पास लागतं म्हणजे काय म्हणायचं आता, काहीतरीच. हा, पॉप्युलर प्रॉब्लेम. तर गाईस तुम्ही ह्याच्यावर माझ्याबरोबर आवाज उठवा. आपण हे बंद करू. मॉलीसाठी जायचं. तर आता आम्ही तर आणखीन एक गोष्ट झाली आमच्या आता. ते इथे आतमध्ये दर्शनाला आम्ही आलो ना, तर हे सगळे असे विकायला येतात. तर त्यातनं एक माणूस आम्हाला हे देऊन गेला फ्रीमध्ये, पण चांगला नाही वाटत, चांगला नाही वाटत ते असं घ्यायला. तर आम्ही त्याला 10 रुपये दिले.
किती रुपयाला येते काय माहिती?
काय माहिती,
आम्हाला नको आहे पण
नको आहे म्हणून तरी आम्हाला देऊन गेले फ्रीमध्ये. चांगली गोष्ट आहे. तर भटजी बोलला की मॉलीला डायरेक्ट आतमध्ये एंट्री हाणेल. सॉरी सॉरी गाईस. तर आता मी तुम्हाला आतला सीनच दाखवेन गाईस. गुड न्यूज, मावशी आलेली आहे आपली परत एकदा.
मावशी कसं माझी तर खूप मेहनतीने आलेली आहे, हरवली होती बिचारी ती. फुल एकदम अशी कुदून कुदून आले इथून वरतून, डेंजर एकदम टार्झन बनून आलेली आहे ती. तुम्हाला कसा वाटतंय तर आता सांगा.
आता मला खूप चांगला वाटतंय.
अच्छा, तर तुम्हाला तिथे इंटरव्ह्यू सारखे प्रश्न विचारत होता?
हा,
अनुभव कसा होता? अनुभव?
हा, अनुभव कसा होता तुमचा?
एकदम खराब अनुभव होता.
अच्छा, तुम्हाला खूप प्रश्न विचारलेले असतील तिथे?
हो, खूप प्रश्न विचारले.
अच्छा, खूप. तुम्हाला राग येत होता?
खूप राग येत होता, खूप.
अच्छा, तर ही एक चांगली गोष्ट झाली, देवीच्या कृपेने ही परत आली.
सांग पुजारी काका पुजारी काका या.
हा, दिसतायत ना, बघून द्या.
नंतर नंतर भेटणार.
नाही, नंतर आम्ही पुजारी काकांना पण दाखवू, त्यांचा नंबर आम्ही लास्टला ब्लॉगला देऊ.
हा, ते पुजाऱ्यांनी आम्हाला खूप हेल्प केली.
हा, त्यांचा धन्यवाद, त्यांच्यामुळे ही आली.
त्यांना thank you.
तर आम्ही लास्टला देऊ नंबर. तर त्या जेव्हा तुम्हाला यायचं असेल त्या मंदिरात तुळजाभवानीच्या, तर तुम्ही येऊ शकता तुळजापूरला.
आणि त्यांना संपर्क करा.
हा, आमचं नाव सांगा. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला अभिषेकचे फोटोज आणि व्हिडिओज दाखवेन जरा वेळी, कारण आतापर्यंत रांगेतच आहे. ट्राय करेन मी if काढायला भेटला तर. आतापर्यंत तरी मोबाईल ऑन चालू ठेवायला सांगितलं इथे, काय बोलले ना मोबाईलच्या बद्दल, पण मला वाटतंय. ठीक आहे, let's go. आणि लास्ट आम्हाला शूट भेटलाच नाही काढायला, जरासं काय काढला असेल.
असं लावल्यावर वाटतं आलोय म्हणून.
हां, आतमध्ये 6 ते 7 पोलीस होते जे बघत होते की आम्ही शूट काढतोय का नाही. आम्हाला भेटलाच नाही काढायला. तर बॅड लक, नेक्स्ट टाइम. आणि मी बघत होतो, ट्राय करत होतो, पण नाही भेटलं. तर प्रसाद खाऊया.
हा.
आता आम्ही आलोय बाहेर, आम्ही प्रसाद घेतला आणि आता चाललोय. ते दगडाचं काहीतरी असतं की दगडावर असा हात ठेवला ना तर सांगतं की तुमची इच्छा पूर्ण होईल का नाही, लेफ्ट साईड राईट साईडला असं फिरतं ऑटोमॅटिक. ठीक आहे, तर आम्ही ते करायला आता चाललोय. देवीचा फोटो थांबा, आता काय इथेच बघायला लागेल, कारण आपल्या असं तर फोटो भेटला नाही देवीचा आता.
ओके, दोन जागेंवर, दोन्ही जागेंवर फोटो नाही भेटला आपल्याला. आरू तर तोंड बघून वाटतच असेल तुम्हाला. आम्ही आता ते दगडाचा केला, नशीब फुटके, नशीब फुटलेले आमचे. आमचा हल्लाच नाही दगड,
काहीच नाही, आमचं मोय मोय झालं.
मोय मोय झाला.
आमचा दगड हल्लाच नाही. आरूचा हल्ला, आरूचा हल्ला.
आमचा नशीबवान आहे
हा ना, आमचे नशीब खराब काय.
म्हणून आमच्या चेहऱ्याचे उतरले.
हा ना यार, बाबा एकदम एक्सपेक्टेशन नाही गेलतो की हा हलेल तो दगड, दगड हलेल, हल्लाच नाही.
गाईस, तुम्ही पण आला करून बघा, तुमचे पण
तेवढं एक्सपेक्टेशन नाही,
हा ना,
एक्सप्रेशन सांगा.
मनातून ठेवायचं.
चुप तू. ठीक आहे, आता जाऊन द्या. आता आम्ही चाललोय काहीतरी खायला. आता आम्ही चाललोय काहीतरी खायला, आम्हाला लागले.